हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मस्त सुंदर अशी सकाळ झाली आहे, ऊनसुद्धा आलं आहे आणि आता फायनली आम्ही म्हणजे काजूमध्ये आलो आहे, आमच्या दुसऱ्या काजूमध्ये, कारण की आता पाणी वगैरे लावायला म्हणजे सुरुवात होते. सो हा सीझन आहे, म्हणजे आता खूप ऊनसुद्धा आहे. सो काजूंना पाणी लावायला आलो आहे आणि आता तेच पाणी वगैरे सोडलेलं आहे. पहिले टाकीमध्ये पाणी सोडलेलं आहे विहिरीतून घेऊन. हे बघा. सो पालवीसुद्धा मस्त यायला लागली आहे, हे बघा. सो इथे ठिबक सिंचन केलेलं आहे. सो याआधी पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, सगळ्या काजूंना ठिबक केलेलं आहे. आणि हे बघा, आता नवीन अशी पालवी येते, सगळ्या काजूंना मस्त मस्त पालवी येते. आणि आता जी काजूंना जी पालवी येईल त्यातूनच मोहर येतो. तर सगळ्या काजूंनाच पाणी लावायचं काम आहे. हे बघा, सगळीकडे पालवी आली आहे. आणि काय काय काजूंवरती कीड पण पडले आहे, कारण की थोडी हवामान कसं पावसासारखं आहे त्याच्यामुळे. सो काहींना मस्त अशी आली आहे, हे बघा पालवी हिरवीगार. सो आता ह्या काजूंना ना एक अर्धा एक तास तरी पाणी लावावं लागतं. आणि जेव्हा ह्या मोहरतात तेव्हा पाणी नसतं द्यायचं काजूंना, तेव्हा दव वगैरे पडलेला पण असतो, त्यातून त्यांना मिळतं पाणी. पण जेव्हा मोहर येतो तेव्हा काजूंना पाणी नाही देत, असं आहे. सो अशा बऱ्याच आपल्या इकडे काजू आहेत. हे बघा, आता ते एकदम प्रॉपर तुम्हाला दिसेल, एकदम हिरवीगार अशी पालवी आलेली आहे बघा, पूर्ण मस्त पालवी आली. आणि ह्या पण सगळ्या वेंगुर्लाच काजू आहेत, पण ह्यांना फवारणी अजून केलेली नाही आहे, तरीसुद्धा ह्यांना चांगल्या प्रकारे हे बघा हे आले, पालवी आली मस्तपैकी. काहींना कुठे कुठे तुरेसुद्धा आले आहेत मोहरचे, ते पण मी तुम्हाला दाखवते. आता इथून हा बघा, हा तुरा आला आहे आपल्या काजूंच्या मोहरचा. सो हळूहळू ना काजूंना तुरे पण यायला लागले आहेत जसे पालवीतून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आता ह्या काजूंना पण आपण फवारणी करणार आहोत, कारण की काही कुठे कुठे करपा वगैरे रोग आहे, म्हणजे तुम्हाला बघायला मिळेल. आपल्या काजूंची जी पानं आहेत ती अशी फुल करपल्यासारखी झाली आहेत. आणि हे बघ खाली किती गळाल्यासारखी पण झाली आहेत. सो ह्या ज्या काजू आहेत त्यांना आपण फवारणी पण करणार आहोत लवकरात लवकर. हे बघा. सो सगळीकडे बऱ्यापैकी आपल्या काजूंना पालवी आली आहे. काहींना आली नाही आहे, काहींना आली आहे, पण बऱ्यापैकी आली आहे. बघा सगळीकडे दिसेल तुम्हाला नवीन पानं आलेली एकदम हिरवीगार. सो ह्यांच्यावर पण फवारणी करायच्यात. ह्या एक आहेत 50 एक काजू आहेत. सो ह्यांना फवारणी करायची. सो आपण पण करू शकतो, कारण की आपल्याकडे पंप वगैरे आहेत त्याच्याने. सो आत्ता आम्ही आलो आहे हेच करायला. आणि हे बघा, हे आहे आपलं बोंड, जे आपलं जे बिबव्याचं झाड असतं किंवा जे बोंड असतं ना, त्याचं हे झाड आहे बिबव्याचं. पण हे लागत नाही, एवढं मोठं झालं आहे पण लागत नाही. हे बघा, ह्याला पण पालवी फुटली आहे नवीन. सो असे आपल्याकडे बरेच झाडं आहेत.
बघा, प्लस आपल्या इकडे आहेत, ह्या तुम्हाला सगळीकडे काजू दिसतील खालपर्यंत, बरोबर त्याच्यावरती वरच्या भागातसुद्धा आपल्या काजू आहेत. त्या आपण वेंगुर्ला आहेत, 3-4 नंबरच्या, 7 नंबरच्या वगैरे आहेत काजू. पण त्यांना फवारणी वगैरे नाही लागत, त्यांच्या पण त्या उशिरा लागतात. सो त्यांना काही असं करावं नाही लागत, त्या मस्त मोहरतात, दरवर्षी काजू येतात. पण कसं असतं, उन्हाळा चालू आता होईल आणि त्याच्यामध्ये करपा रोग वगैरे येतो, त्याच्यामुळे थोडा इफेक्ट पडतो काजूंवर. करपा वगैरे एका काजूवरती जरी रोग आला तरी ते पसरायला वेळ नाही लागत, त्याच्यामुळे बाकीच्या काजूंना पण थोडा त्रास होतो. सो अशी थोडी काळजी घ्यावी लागते काजूंची, कारण की त्यांच्यावरती त्यांना चेक वगैरे करावं लागतं, कारण की कीड पडते, कीडनंतर हे करपा रोग वगैरे येतो. कधी जेव्हा हे आधीचं झालं, नंतर जेव्हा काजू बाहेर येते मोहरमधून तर त्याच्यातून पण काजू काळ्या पडायला लागतात, गळायला लागतात. सो अशा काळजी घ्यावी लागते त्यांची, मग तशा तशा फवारणी कराव्या लागतात. सो तुम्हाला मी इथून लांबून दाखवते, बरोबर तिकडे त्या साईडला पण आपल्या बऱ्याचशा काजू आहेत, खैरसुद्धा आहेत त्याच्यामध्ये आपले. आणि याच्यामध्ये आपण जसं इकडे ह्या साईडला पण आपल्या कोकमीसुद्धा आहेत, तुम्ही बाकी आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघू शकता, कोकमी पण आहेत. आणि इकडे अशा इथून खालपर्यंत आपले काजू लावलेले आहेत आणि इकडून इकडे वरती आहे. आणि ही आपली आहे विहीर आणि ही आपली सगळी आहेत झाडं. हे आहे आंबा, अशी आपली बऱ्यापैकी झाडं आहेत. आणि त्याच्याबरोबर समोर जो आहे तो आपला आहे फणस. तर अशा प्रकारची बऱ्या प्रकारची आपण झाडं लावलेली आहेत आपल्या ह्याच्यामध्ये. सो विहीर पण एकदम मस्त आहे आपली. त्याच्यामध्ये जे पाणी आहे ते एकदम गार गार आहे. आणि त्याच्या भोवती आम्ही सगळी माड वगैरे लावली. तुम्हाला साईडला दिसेल 4 माड लावलेले आहेत, 4 नाही सॉरी 5 आहेत, एक तिकडे आहे, बाकी हे इकडे 4 आहेत आणि एक तिकडे आहे. सो अशी माड वगैरे पण लावले आहेत, आंबे लावलेले आहेत, फणसाची झाडं लावलेली आहेत, कोकमी आहेत, परत आंबे आहेत. अशी सगळ्या प्रकारची आपण आपल्या ह्याच्यामध्ये झाडं लावलेली आहेत काजूमध्ये. सो सपोर्ट लागतो थोडाफार, कारण की कधी वादळ येतं, कधी काय येतं, तर ते जेव्हा झाड वगैरे हलायची शक्यता असते किंवा पडायची शक्यता असते तेव्हा त्यांना सपोर्टसाठी ही थोडीफार झाडं लावावी लागतात आतमध्ये. सो इकडच्या काजू आहेत त्या काही काही करपा दिसतोय कुठे कुठे, एकदम असं सुकल्यासारख्या दिसतात. सो होतील आता त्यासुद्धा. सो म्हटलं चला तुम्हाला दाखवावं, आज आलो आहे फवारायला तर. सो आत्ता मी इथे थांबते, बघू आपण जर मला वेळ मिळालाच तर संध्याकाळी सकाळ आपण व्लॉग अर्धा बनवूच. सो आता मी इथे थांबते, आपण संध्याकाळी भेटू. सो आता जाता जाता मी तुम्हाला एकदा दाखवते एकदम व्ह्यू आमचा काजूकडचा. हा बघा सरळ असा, अशा एकदम सरळ आपल्या काजू आहेत. ह्या साईडला पण काजू आहेत. इथे मध्ये आपली पाईपलाईन गेलेली आहे, आपली म्हणजे सरकारची पाईपलाईन आहे.
गॅसची पाईपलाईन गेली इकडून, त्याच्यामुळे आपण इकडे झाडं वगैरे लावू शकत नाही. तर नाही तर ही पूर्ण जमीनमध्ये सगळी झाडंच होती आपली काजूची वगैरे, त्याच्यामध्ये आंब्याची आणि काजूची होती, त्याच्यामध्ये अर्धी गेल्यात. आणि ह्या साईडला वरती पण आपला काजू आहेत आणि मधून गॅस लाईन गेली. सो संध्याकाळी वाटत नाही टाईम वगैरे मिळेल, कारण की कामं वगैरे बरीच आहेत त्याच्यामुळे. सो आता मी इथे एंड करते. सो मगाशी बोलली की संध्याकाळी आपण भेट करू, म्हणजे टाईम भेटला तर, पण वाटत नाही टाईम मिळेल. सो आता इथे थांबते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि असाच ब्लॉग घेऊन आपण पुन्हा भेटणार. तोपर्यंत बाय बाय.